आता एक मोठी बातमी समोर येते. नाशिकमध्ये बांधकाम व्यावसायिकाच्या घरावर गोळीबार आणि दगडफेक झाल्याची मोठी बातमी सध्या नाशिकमधून समोर येते. अज्ञातांनी या घरावर गोळीबार करून पळ काढल्याची देखील माहिती सध्या समोर आली आहे. तर घरासमोर उभ्या असलेल्या चारचाकी वाहनाचीही तोडफोड करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. तर या घरासमोरील सीसीटीव्ही फुटेज सध्या समोर आलंय. नाशिकमध्ये बांधकाम व्यावसायिकाच्या घरावर गोळीबार आणि दगडफेक करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. अज्ञातांनी घरावर गोळीबार करून पळ काढलाय. त्यामुळे या घरासमोरील सीसीटीव्ही फुटेजद्वारे सध्या नाशिक पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास घेत आहे. मात्र या घरावरती गोळीबार करून या अज्ञातांनी पळ काढला. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण गोटूर यांच्याकडून. किरण, बांधकाम व्यावसायिकाच्या घरावरती गोळीबार झालाय, काय नेमकं प्रकरण? तर काही तांत्रिक अडचणींमुळे किरण यांच्याशी आपला संपर्क होऊ शकत नाहीये. मात्र मोठी बातमी सध्या नाशिकमधून समोर येते. नाशिकमध्ये बांधकाम व्यावसायिकाच्या घरावरती गोळीबार करण्यात आला आणि हा गोळीबार करून या अज्ञातांनी या ठिकाणाहून पळ काढला. तर उभ्या असलेल्या चारचाकी वाहनाची देखील या अज्ञातांकडून तोडफोड करण्यात आली आहे. मोठी बातमी सध्या नाशिकमधून समोर येते. नाशिकमध्ये गुन्हेगारी दिवसेंदिवस वाढत असतानाच आता एक धक्कादायक बातमी सध्या समोर आली आहे. नाशिकमधल्या बांधकाम व्यावसायिकाच्या घरावरती हा गोळीबार आणि दगडफेक करण्यात आली आहे. घरासमोर उभ्या असलेल्या चारचाकी वाहनाची देखील यावेळी तोडफोड करण्यात आल्याची माहिती सध्या समोर येते. तर सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे सध्या या अज्ञातांची, या गुन्हेगारांची, आरोपींची ओळख, त्याचबरोबर पुढील तपास नाशिक पोलिसांकडून केला जातोय. त्यामुळे मोठी बातमी सध्या नाशिकमधून समोर येते. घरासमोर उभ्या असलेल्या चारचाकी वाहनाची देखील यावेळी या अज्ञातांनी तोडफोड केली आहे. या तोडफोडीमागचं, या गोळीबारामागचं कारण नेमकं काय हे सध्या पोलिसांकडून तपास घेतला जातोय. मात्र नाशिकमधील गुन्हेगारीला नेमका आळा बसणार कधी असा प्रश्न आता सामान्य नागरिकांना पडू लागल्याचं सध्या पाहायला मिळतंय. नाशिकमध्ये दिवसेंदिवस गोळीबारी, दगडफेकीच्या घटना या वाढत असतानाच आता नाशिकमधल्या बांधकाम व्यावसायिकाच्या घरावर देखील अशा पद्धतीनं गोळीबार करण्यात आलाय. तर या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी किरण कोटूर यांच्याकडून. किरण, बांधकाम व्यावसायिकाच्या घरावरती गोळीबार करण्यात आलाय, काय अधिक माहिती?
अंकिता, नाशिकच्या म्हसरूळ भागामध्ये ही संपूर्णपणे घटना घडलेली आहे. आज पहाटेच्या वेळेस एकूणच ही गोळीबाराची घटना घडल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. एका बांधकाम व्यावसायिकाच्या घरावरती गोळीबार आणि दगडफेक करण्यात आलेली आहे. नेमकं कारण मात्र अद्याप कळू शकलेलं नाहीये. या सगळ्या प्रकरणी नाशिकच्या म्हसरूळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा हे आता दाखल करण्यात आलेला आहे आणि अधिक या सगळ्या संदर्भात चौकशी पोलीस करताना बघायला मिळतात.
नक्कीच, जसं की आपण पाहतोय सीसीटीव्ही फुटेज देखील या संपूर्ण प्रकरणाचा समोर आलाय. हा गोळीबार करण्यात आलाय. आता या संपूर्ण आरोपींची चौकशी कशा पद्धतीनं केली जाते?
आता संकिता, काही वेळापूर्वी या सगळ्या संबंधी नाशिक म्हसरूळ पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा हे दाखल करण्यात आलेला आहे आणि ज्यांनी गोळीबार केलेला आहे, दगडफेक केलेला आहे, त्या सगळ्या लोकांची शोध हे पोलीस घेत आहेत. एक बांधकाम व्यावसायिक आहेत, त्यांच्या घरावरती ही गोळीबार आणि दगडफेक झालेली आहे. याचं कारण मात्र अद्याप कळू शकलं नाहीये. या सगळ्या संदर्भात नाशिक पोलीस अधिक चौकशी करत आहेत.
नक्कीच, त्यामुळे म्हसरूळ पोलीस ठाण्यामध्ये सध्या ही तक्रार दाखल करण्यात आली आणि पुढील तपास पोलिसांकडून केला जातोय. धन्यवाद किरण आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर नाशिकमध्ये बांधकाम व्यावसायिकाच्या घरासमोर हा गोळीबार करण्यात आलाय. त्याचबरोबर घरासमोर उभ्या असलेल्या चारचाकी वाहनाची तोडफोड देखील यावेळी अज्ञातांकडून करण्यात आली आहे. म्हसरूळ विभागातली ही सध्या घटना समोर आलेली आहे. म्हसरूळ पोलीस ठाण्यात या संदर्भातला तक्रार आता दाखल करण्यात आली आहे. म्हसरूळ पोलीस या संपूर्ण प्रकरणाचा तपास करताय.